शुभ सकाळ. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. लाल गुलाबाला मस्त कळी आलेली होती. गुलाबी गुलाब याला छान नवीन पाने आलेली आहेत. त्यानंतर सकाळचा मस्त असा अद्रकचा चहा. आज बनविणार पुरणपोळी. पुरण डाळीचे छान असे पाणी काढून घेतले होते. त्यानंतर जिरे, मोहरी आणि हा तयार केलेला मसाला, त्यामध्ये तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडे धनेपूड टाकली. मसाला मस्त तेलामध्ये परतवून घेतला. चिंच गूळ अर्धा तास भिजत टाकला होता, नंतर गाळून घेतला आणि भाजीमध्ये डाळचे पाणी आणि चिंचगुळाचे पाणी टाकले. चिंचगुळाचे प्रमाण खूप कमी घ्यायचे, नाहीतर खूप आंबट आणि गोड होते आमटी. चवीनुसार मीठ टाकले. भाजीला छान उकळी आली. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकला. पुरणपोळीसाठी पीठ आधीच मळून ठेवलेले होते. पुरण पण आधीच शिजवून तयार केलेलं होतं. त्यानंतर छान अशा पोळ्या लाटून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता पुरणपोळी मस्त टमटम अशी फुगलेली होती. साबुदाण्याची चकली, कुरडी छान अशा तळून घेतल्या. त्यानंतर गोड रव्याची खीर बनविली. मस्त जेवण वाढून घेतले. त्यानंतर विहाचा होमवर्क पूर्ण करून घेतला.
R, R, A, Red. Grey color.
चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.